आतापर्यंत तुमचं ऐकत आलो मी, आता तुम्ही माझं ऐकलं पाहिजे अशी मला भावना आहे. माझी अगदी घोडे नाचवण्यापेक्षा ना तुम्ही बिल्डिंगचं कंप्लीट कधी करणार हा मोठा प्रश्न आहे आमचा. का बिल्डिंग अशीच खत पडत राहून द्यायची?
हां. नाही नाही, एक लाख.
एक्केचाळीस लाख, पंधरा लाख मला बिगर टावरची बिल्डिंग राहते का मला सांगा?
अहो, तुम्हाला सगळं करतो ना. अहो,
संगमनेर तालुक्यातील मालदाड ग्रामपंचायतीचे सरपंच गोरक्षनाथ नवले यांनी थेट सार्वजनिक बांधकाम विभागालाच धारेवर धरलंय.
चार
गावातील विकास कामांमध्ये होत असलेल्या ढिसाळपणाबाबत त्यांनी उपअभियंत्यांना जाब विचारला. मालदाड गावात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून तलाठी कार्यालय व ग्रामपंचायत कार्यालय या दोन महत्त्वाच्या इमारतींचं बांधकाम मंजूर करण्यात आलं होतं. परंतु अंदाजपत्रकाच्या प्रक्रियेत सार्वजनिक बांधकाम विभागानं गंभीर चुका केल्याचं उघड झालंय. यामुळे कामाच्या अचूकतेवरच मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. यावर सरपंच गोरक्षनाथ नवले यांनी थेट उप उपअभियंत्यांना जाब विचारला. मात्र समाधानकारक उत्तर देण्यात अधिकारी अपयशी ठरले. अखेरीस त्यांनी कबुली देत दुरुस्ती करून पंचवीस ऑगस्ट रोजी कार्यकारी अभियंता यांच्या उपस्थितीत तोडगा काढण्याचं आश्वासन दिलं. या सर्व घडामोडीतून सार्वजनिक बांधकाम विभागातील ढिसाळपणा उघडकीस आलाय. अंदाजपत्रकातील त्रुटी, वेळेवर माहिती न देणं आणि कामांमध्ये बेपर्वाही यामुळे शासनाच्या निर्णयाच्या बदनामी होत असल्याचं स्पष्ट झालं. सरपंच नवले यांनी कठोर शब्दात नाराजी व्यक्त करत स्पष्ट केलं की गावाच्या विकासामध्ये ढिसाळपणा अजिबात सहन केला जाणार नाही. गावासाठी मंजूर झालेला निधी काटेकोरपणे आणि पारदर्शक पद्धतीनेच खर्च झाला पाहिजे. मालदाड ग्रामपंचायतीच्या या ठाम भूमिकेमुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. गाव विकासासाठी घेतलेली ही भूमिका भविष्यातील कामकाजासाठी आदर्श ठरेल असं नागरिकांचं मत आहे.
काम राहील साहेब, तुम्ही ते चालते बघायला काय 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 काम राहिले.
आहे, यादी केली म्हणून.
त्याच्यानंतर तुम्ही त्या पायऱ्यांना ग्रेनेड का पकडलं नाही?
बर.
ग्रामपंचायत कार्यालयावरती जातो, तलाठी कार्यालयापासून वरती जातो ना ग्रामपंचायत.
ठीक आहे.
रिलिंग का पकडलं नाही? रिलिंग पकडले साहेब, रिलिंग पकडले. गेट का पकडलं नाही? जिन्याचं गेट का पकडलं नाही?
हं.
कुत्रे वर जाते सारखे तिकडे.
बर. हं. बरं, अजून काय आहे? अजून काय तुमचं म्हणणं?
तुम्ही ते आधी तुम्हाला माहिती ना अजून काय काम आहे, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला माहीत पाहिजे ना ते तुम्ही का धरलं नाही किंवा का झालं नाही काम.
ठीक आहे ना, ठीक आहे ना. आता हे बोलतो ना मी त्याच्याशी. अजून काय तुमचं म्हणणं आहे सांगा.
हा
अजून काय म्हणणं आहे? हां.
अजून कलर नाही, कलरच पकडला नाही तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयाला. बिगर कलरची ग्रामपंचायतची असते का, इमारत असते का?
हं. बरं, ठीक आहे. हं. हं.
कार्याची वर्कआउट झाली त्या इस्टिमेटमध्ये ठेकेदाराच्या म्हणण्याप्रमाणे टावरची टावर पकडलेच नाही.
हं. तलाठी कार्यालयाच्या इमारतीचे
हम्म टावर पकडला गेला नाही. टावर जो असतो जो असतो तो पकडला गेला नाही.
टावर पकडला नाही.
हा बांधकामच नाही टावरचं.
बर.
त्याच्यानंतर कार्याची वर्कआउट झाली त्या इस्टिमेटमध्ये ठेकेदाराच्या म्हणण्याप्रमाणे टावरची टावर पकडलेच नाही.
हं. तलाठी कार्यालयाच्या इमारतीचे
हम्म टावर पकडला गेला नाही. टावर जो असतो जो असतो तो पकडला गेला नाही.
टावर पकडला नाही.
हा बांधकामच नाही टावरचं.
बर.
त्याच्यानंतर ग्रामपंचायत एस्टिमेट जे केलं त्याच्यात टावर पकडला नाही.
बरं
एकत्र बिल्डिंग आहे म्हणून दोन्हीपैकी एकाच टावर पकडला पाहिजे होता, बरोबर ना?
बरं ठीक आहे ना.
हां, एक तर ग्रामपंचायतच्या एस्टिमेटमध्ये पडला पाहिजे किंवा मग तलाठी कार्यालयाच्या एस्टिमेट. पैसे आणायचं काम केलं भाऊ आम्ही, पण ते करायचं काम तुमचं ना, आमचं थोडंसे.
ठीक ठीक आहे. आता या संदर्भात आहे ना, अ, माझे जे संबंधित अधिकारी आता आहे, हं, हे नवीन आले, हे मी प्रत्यक्ष तिथे जाऊन बघून आलेलो आहे, यादी केलेली आहे आपण, बघितले.
हां हां हो हां हां
आता याच्या संदर्भात काय याची सगळी लिस्टिंग तुम्ही करून द्या मला.
हम्म.
हं? आणि त्याच्या अगोदर जे पूर्वीचे ठेकेदार होते, आता त्या ठेकेदार नाही, आपले पूर्वीचे इंजिनियर जे होते रोकडे, त्यांना पण बोलून घ्या, कारण त्यांच्या काळात एस्टिमेट झालं ना ते.
हम्म. हम्म. हो हो.
हं? आणि त्यांनीच ते काम सुपरवाईज केले त्या काळामध्ये. हं? काय झालेलं आहे ना, याच्या संदर्भात सगळी माहिती आहे ना यांच्याकडून नाही का, याचे जे प्रश्न आहेत ना, याचे प्रश्नाचे उत्तर यांना द्यायचे आपल्याला आणि लेखी त्यांना कळून टाकायचे.
ते काम कधी होणार साहेब? आमचा हा मुद्दा आहे. बिल्डिंग अशी अर्धवट सोडणार का तुम्ही?
ठीक आहे ना, मला मला याच्यामध्ये अगोदर तू माहिती घेऊ दे तिला, देता का बघून.
नाही नाही तुम्ही अशी बिल्डिंग अर्धवट काय एस्टिमेट केला हा प्रश्न आहे आमचा.
अहो मला
आणि लेखी उत्तर हे कागदी घोडे नाचवण्यापेक्षा ना तुम्ही बिल्डिंगचं कंप्लीट कधी करणार हा मोठा प्रश्न आहे आमचा. का बिल्डिंग अशीच खत पडत राहून द्यायची?
हा नाही नाही, एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या सरपंच, ऐकू ना तुम्ही, ऐकताय का नाही माझं थोडंसं?
बिल्डिंग शासनाने बिल्डिंग बांधायला पैसे दिले का नाही? नाही नाही, पण मी माझे प्रश्न आहे तुमचे, माझं ऐकून घ्या ना, माझं ऐका मग तुम्ही सांगा.
मी तुमचे प्रश्न माझ्या लक्षात आले, तुमचे प्रश्न माझ्या लक्षात आलेले आहे.
हां, तुमचे तुमचे उत्तर ऐकू ऐकू तर एक वर्ष तुम्हाला मी पत्र ऐका ना साहेब, तुम्हाला ऐका ना, हे काम ऐका ना साहेब, तुम्ही तुम्ही माझं ऐकून घ्या, तुमचं ऐकतोय मी, माझं ऐकून घ्या.
ऐका ऐका ऐका, तुम्ही तुमचं बाकी ऐका ऐका. हम्म.
तुम्हाला पहिल्या महिन्यात मी हे सांगितलंय चोवीसला का बुवा हे कार्यालय बांधा, माझ्या ठराव करून दिलाय पहिल्या मध्यात कार्यकारी अभियंता साहेबांना, त्याची तुम्हाला जेव्हा प्रत आहे माझ्याकडं पुढं कोणतं कार्यालय बांधायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर
त्यांचे कागदपत्र एक झेरॉक्स द्या आपल्याला.
त्याच्यानंतर मी परत तुम्हाला तक्रार अर्ज दिले आता आठव्या महिन्यात एकोणीस तारखेला दिलाय. त्याच्या अगोदर तहसीलदार महोदयांनी सांगितलं का बुवा ही इमारत नि- निधी आहे तो अशी अशी बिल्डिंग माझं, त्यांना एक पत्र आहे माझं.
हम्म. बरं
त्याच्यानंतर ठराव आहे माझ्या ग्रामपंचायतचे हो, असं आहे ना.
ठीक आहे ना, ठीक आहे, द्या ना माझ्याकडे, द्या ना ते फाईल.
या बघा जो निधी उरला आहे तलाठी कार्यालयाचा त्याच्यात फर्निचर घ्यायचं, तुम्ही एस्टिमेट केलं.
हम्म. ठीक आहे ना.
हां, या बाई एस्टिमेट तुमचंच एस्टिमेट आहे, मी स्वतः काल गेलतो, तुम्ही काय म्हणे याच्यावर सही आणा, तहसीलदार महोदय सही करायला तयार नाही, कारण त्यांना ते योग्य सांगितलंच गेलं नाही.
बरं
नाही का इकडनं तुम्हालाच माहित नाही खालचे तळ माजलाय का त्याच्यावरचा माजलाय अजून बिल्डिंग तळ.
ऐका ना, तुमच्या लक्षात आलं का? अहो तुम्ही लक्षात घ्या ना तुमचे.
मला एक सांगा साहेब, मला एक सांगा, ग्रामपंचायत कार्यालय आणि तलाठी कार्यालय दोन्हीची एक बिल्डिंग आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तलाठी कार्यालयाचा किती व्यास आहे त्याशी मी तुम्हाला दाखवला, तुम्हाला माहीत पाहिजे तो. तुम्ही काल फोन करताना तहसीलदार महोदयांना काय म्हणले, फक्त खालचाच मजला आहे, त्यांचा गरज झाला ना, ते म्हणजे सहीच नाही करा खालचा मजला असले नुसता
हम्म. लक्षात घ्या ना, तुमच्या लक्षात आलं का? तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, काही मध्ये तलाठी कार्यालय ग्राउंड फ्लोअरला आहे, वरती ऐका ना,
नुसतं ग्राउंड फ्लोअर नाही, फर्स्ट पहिल्या मजल्यावर सर निम्मा भाग आहे त्यांचा, असं काय करता तुम्ही?
कोण म्हणतंय असं?
मी म्हणतो तुमच्या एस्टिमेटला आहे.
ठीक आहे, आपण माहिती का
वरच्या वरच्या मजल्यावर नाही
काहीच नाही का तुमचं?
थांबा थांबा, एक सेकंद एक सेकंद थांबा.
याच्यावर नाही नाही
अ
यांचा मुद्दा
नाही,
बघा,
यांचा मुद्दा ऐकून घ्या ना.
ऐकून घ्या.
तुमचं नाही, वरच्या मजल्यावर काम आहे तुमचं निम्म.
काम जर कंप्लीट नाही तर तलाठ्यांनी कम्प्लिशनचा दाखला का बरं दिला, ताब्यात
म्हणजे
नाही
का बरं घेतला?
कंप्लीट आहे काम तलाठी कार्यालयाचं,
नाही नाही, थांबा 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 थांबा.
हं?
बऱ्यापैकी कंप्लीट आहे तलाठी कार्यालयाचं काम.
ऐका ऐका सरपंच साहेब, हो नवले साहेब, नवले साहेब एक मिनिट एक मिनिट.
माझा नीट आहे का? बऱ्यापैकी कंप्लीट आहे, कामात चुका झालेलं आहे, माझं असं म्हणणं आहे.
तुमचं म्हणणं कसं आहे की तलाठी कार्यालय तलाठी कार्यालयाचा वरचा भाग पण आहे, माहिती घ्यायची.
निम्मा हा निम्मा भाग पण आहे. अहो तुम्हाला माहीत पाहिजे, हे सांगायला मी लागलं पाहिजे साहेब साहेब तुम्हाला. साहेब खरंच हे मी शोकांतिक आहे, सरपंच सांगतो तुम्हाला.
तलाठी ऐका ऐका
हे शासनाचं काम आहे, हे तुमच्यासाठीच काम आहे. याच्या सरपंचाला सरपंचाला राहायला यायचं नाही, इथं तलाठीच बसणार, इथं पुढील वर्षामध्ये ग्रामसेवकच बसणार, शासकीय लोकच बसणार आहे.
अहो
तलाठी सरपंच राहतो पाच वर्षासाठी, आता माझे राहिले चार महिने, याच्यानंतर हे काम जीव काढतो ना मी, हे पुढल्या येणाऱ्या सरपंचाला, पुढल्या येणाऱ्या तलाठ्याला, पुढल्या येणाऱ्या ग्रामसेवकासाठी चालले माझे जीव.
अहो ठीक आहे, आम्ही
याच्यात मला काही येऊन मा संसार नाही मांडायचा.
अहो बरोबर, मी पुढं काय तुम्हाला म्हणतो काम
एवढ्या वेळ तुमच्या आलो, तुम्ही काहीच प्रतिसाद नाही, काहीच करत नाही. ते बिचारे नवीन आले, त्यांना ते पळत आहे. काल संध्याकाळी सात वाजेपर्यंत तहसीलदार महोदयांसाठी ऑफिसला बसलो होतो का नाही आपण?
हा
काय बोलायचं
हा, ते नाही.
ना, हे पुढं कालचं वाचा तुम्ही, यामध्ये काय लिहिलंय? सदर कामाचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून आपले माहिती पुढील कार्यासाठी सादर ऐकू
काय
हा, पण याच्यात याच्यात हं.
ऐका ऐका ना, ऐका तुम्ही आता तुम्ही ऐकून
तुम्ही या बघा साहेब, हे कागदी
नाही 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 कागदोपत्री
कसे घेत नाही मला कळत नाही काय.
मला ते वैतागल्यामुळं तुमचा बघा काय
नाही, निय नियमाच्या बाहेर होऊन जाते गोष्ट.
तुम्ही
नाही नाही नियमाच्या बाहेर नाही,
ऐका ना, ऐका,
पॅनिक नका होऊ ना.
तुम्ही केलं तुमचं काम, मी कोण
मग आता बघा आम्ही केलं
एक दोन गोष्ट ऐकून तर घ्या.
नाही नाही यांना म्हणतो मी.
मग आमचं
विषय विषय कसा आहे, जे तुम्ही आ- आम्हाला बनवायला लावलं होतं त्याच्यानुसार आम्ही अडीच लाखाचं एस्टिमेट दिलं होतं. ऐका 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 हा, तर दिलं.
हा बरोबर, हा बरोबर.
त्याच्यानंतर साहेब काय बोलले का याच्यात सिव्हिल काम जे आहे ते करता येणार नाही, कारण ग्रामपंचायतीवर निधी आहे तलाठी कार्यालयाचा.
हम्म. हम्म.
तर तलाठी कार्यालयासाठी आपण फर्निचर देऊ शकतो, तशी तहसीलदारांची आपल्याला शिफारस लागेल का ह्या या उरलेल्या.
हम्म. दिली त्यांनी शिफारस त्यांची.
हा, ऐका ना, त्यांनी तहसीलदारांनी आपल्याला पत्र पण दिलं.
कोणी सांगितले कोणी सांगितलं तुम
हा कार्यकारी अभिनंदन सांगितलं.
ऐका ऐका, त्यांनी तहसीलदारांनी आपल्याला पत्र पण दिलं,
बरं ठीक आहे, आता बोला.
हम्म.
त्याच्यात लिहून दिलं खुर्ची टेबल काय आहे ते पत्रात त्यांनी मेन्शन करून दिलं. आम्हाला आलं, ऐका ना, नाही नाही नाही, ऐका ऐका, पूर्ण ऐका, पूर्ण
म्हणजे तुमच्या मते कार्यकारी अभियंत्याची चुकी का? त्यांची चुकी आहे कार्यकारी अभियंत्यांची?
हे बघा, आम्ही ह्या संदर्भात नाही काही भाष्य करू शकत नाही, ते तुम्ही त्यांना तिथे विचारा ना.
ऐका. त्यांनी पत्र आपल्याला त्यांनी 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 आपल्याला पत्र दिलं
आम्ही तुम्ही आम्हाला सांगू
काय बोलायचं
तहसीलदार साहेबांनी.
काय
ऐका ना, तहसीलदार साहेबांनी पूर्ण मुद्दा ऐका.
तुम्ही होते साहेब, तुम्ही होते ना.
ऐका, तुम्ही ऐकून तर घ्या ना, मी काय सांगतो ते.
तहसीलदार तहसीलदार साहेबांनी आपल्याला पत्र दिलं का त- अशा अशा खुर्ची टेबल तुम्ही हे करा. त्याच्यानंतर विषय काय आहे की कोणत्या ठिकाणी तुम्ही कोणतं फर्निचर वापरणार आहे तसा तुम्ही आम्हाला प्लॅन पण दिला, बरोबर का?
हा मग
तुम्हाला काय गरजेचं आहे त्याच्यानंतर त्याच्यावर ऐका ना, त्याच्यावर तुम्ही साईन पण करून दिली प्लॅनवर.
तुमच्याकडे नव्हतं, तुम्ही काढा पाहिजे, मी दिला तुम्हाला. हा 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 मग
आम्हाला पत्र भेटलं, तहसीलदार साहेबांचं पत्र भेटलं, प्लॅन भेटला तुमच्या साईनचा, तलाठी साहेबांचा. त्याच्यानंतर आम्ही पत्रानी ते सादर कोणाला केलं?
काय काय हा हा
तहसीलदार साहेबांना, बरोबर? कारण की त्या प्लॅनवर प्लॅन त्यांच्याकडून आलेला आहे, त्यांची ऑथॉरिटी लागेल.
हम्म हम्म
तसं ते एस्टिमेटला आम्ही प्लॅन लावून एस्टिमेट बनवून तहसीलदार साहेबांना आम्ही सादर केलं.
हम्म
बरं, मला सांगा, तहसीलदार साहेबांची त्याच्यावर साईन नाही केली तर याच्यात आमची काय चूक?
हम्म. कोणची?
आमची आम्ही एस्टिमेट तर दिलंय ना, पत्र दिलंय, सगळं दिलंय, आमच्याकडे.
अहो तो भाग ऐक ना, ऐका ना, हा ऐका ना, हा भाग वेगळा आहे.
पेंडिंग काय?
मी तुम्हाला आतापर्यंत भाग हा फर्निचरचा भाग बोललो, हा वेगळा भाग आहे फर्निचरचा पार्ट, बरोबर ना?
बरोबर. हम्म.
आणि बांधकाम नाही झालं तो भाग वेगळा आहे. मगाशी जे तुम्हाला बोललो,
ठीक आहे, त्याच्यावर तो तुम्हाला देतो ना माहिती आम्ही
ऐका
हा, ती पण तुम्हाला डिटेल देईल
ऐका ना,
ऐका,
तुम्हाला.
देतो ना देतो ना.
ते का झालं नाही, का बसलं नाही,
कसा विषय आहे बघा, दोन काम आहे.
ऐका ना.
पहिलं काम जे कम्प्लीट आहे, कारण की त्याची माझ्याकडे ताबा पावती आहे, मी त्याच्यात का बरं इंटरफेअर करू?
हा बरोबर ना, ऐका ना, आमचं म्हणणंच नाही.
ते जर काम कम्प्लीट नाही झालेलं तर तुम्ही साईन का केलंय तुमच्या तलाट्यांनी?
ऐका ना, ऐका ना, तलाठी मास आहे का?
एक काम करा, ऐका, एक काम करा, हं? जास्त चर्चा करण्यात आणि याच्यात वेळ घालण्यात काही अर्थ नाही, निरर्थक चर्चा त्याच्यामध्ये. त्यांच्या कामाचा जेवढा खालचा स्कोप होता, जेवढा त्याच्या ताब्यात दिलं ना, याची एक लिस्टिंग करा पूर्णपणे.
हम्म. तेवढं त्यांना दिलं. बरोबर.
हं? त्यांच्या वरच्या कामामध्ये नाही का काय काय स्कोप होता काय, ह्याची लिस्टिंग करा.
काय काय तर बरोबर.
यांचे काम कुठले कुठले बॅलन्स तसे आपण व्हिजिट केली, बघितलेले सगळे, हं?
हम्म.
त्याची लिस्टिंग करा. हं? ते आपल्या स्कोपमध्ये काय आहे नाही वगैरे, जुने जे आर्क जे आपले रावसाहेब होते, हं?
हम्म. हो हो.
त्यांच्याशी आपण त्यांना बोलून घ्या, त्यांच्याशी चर्चा करून घ्या, त्यांच्याकडून एका लेखी आपल्याला सगळं लिहून घ्या आपण. हं? आणि मग यांच्या संदर्भात काय जे करायचं ना हे आपण कार्यकारी संमत बसून चर्चा करून यांना कळवून देऊ.
किती दिवसात होणार? मला टाइम द्या, टाइम लिमिट द्या आता.
आता टाइम बी देणार नाही, टाइम माझ्या हातातला नाही, कारण कसं आहे की आपल्या साहेबांकडे जावं लागेल तुम्हाला.
नाही साहेब, तुमचं मला कधी कधी मी काय साहेबांसंग बोलून घ्या लगेच.
आम्ही आपण हे आता बोललो ना ते साहेब येतील,
ते कधी कधी मला सरपंचाला कधी बोलायचं परत?
तुम्ही त्यांच्याशी बोलून
नाही नाही, तुम्ही बोलून घ्या ना आता. मला यायला तुम्ही तुमचं दप्तर जेव्हा निघेल ना, ऐका ना साहेब, नाही नाही तुमचं जेव्हा मला एक ऐका माझं, नाही पण आमचं पण ऐकून घ्या ना तुम्ही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. मला हे करा, मला हे करायला नाही का, ऐकून ऐका तुम्ही थोडंसं ऐका ना माझ्या, तुम्ही ऐकणार आहे का माझं? ठीक आहे, तुमचं ऐकतो पण माझं ऐकून घ्या ना थोडं.
तुमचं दप्तर जेव्हा निघेल ना तेव्हा तुम्ही सांगा,
हां,
अहो कसं असतं
बसा.
आता आपलं हे ऐकून घ्या, हे जे ना आपलं किती वेळात करायला करता येईल?
हे बघा, हम्म. हे हे दोन्ही गोष्टी कशा आहेत,
नाही नाही साहेब,
नाही नाही, मला सांगा,
दोन्ही मला
ऐका ना तुम्ही.
ऐका ऐका थोडं.
तीन ते चार दिवस आहे ना, पुन्हा व्हेरीफाय लागेल.
हा हा
ठीक आहे,
चार ते पाच दिवस.
जाऊ द्या,
कधी किती वेळ मला सांगा,
हो.
चार दिवस द्या, पाच दिवस द्या.
आज डेट द्या त्यांना, डेट द्या.
हा, सोमवारी.
आज पुढल्या सोमवारी ना, म्हणजे येतो
हा,
आज तारीख किती आहे?
सोमवारी. आज किती तारीख आहे?
आज तारीख किती आहे सांगा ना.
आज
वीस आहे,
वीस,
बुध, सोमवार, मंगळवार,
वीस आहे.
हा वीस तारीख आहे,
बुधवार, वीस. हा, पंचवीस तारखेला तुम्हाला डिटेल.
तुम्हाला पंचवीस तारखेपर्यंत करता येईल.
हो हो.
पंचवीस पंचवीसला नाही का लिस्टिंग करा यांची.
पंचवीस, हा चालेल, पंचवीस तारखेला.
हो, पहिल्या कामात किती काम झालेलं आहे आणि दुसऱ्या कामात किती झालेलं आहे.
तुम्ही एक काम करा सरपंच साहेब, तुम्ही एक काम करा, पंचवीस तारखेला नाही का साहेबांशी वेळ घ्या.
तालुक्याचे प्रमुख आहे तुम्ही माझ्या, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणणार आहे.
आम्ही या ठिकाणी बरोबर आहे, डिसिजन तिथे घ्या.
मी वरिष्ठ कधी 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 जाणार? ज्यावेळेस तुमच्याकडून काम होणार नाही त्यावेळेस वर जाणार.
एक्झॅक्टली,
आता तुमच्याकडून तेवढं काही काम होणार नाही ना, आता वर जाणार.
हा ठीक. आता आपण हे करू देऊ यांना सोबत, आपण सोमवारी बसू तिथे साहेबांकडे.
बरोबर.
पण पंचवीस तारखेनंतर डेडलाईन भेटणार नाही, तुम्हाला क्लिअर सांगतो आता.
नका देऊ आम्हाला डेडलाईन.
काही काहीच आवश्यकता नाही आहे, मला फक्त चेक करायचंय
आता मी काय सांगू तुम्हाला, आमचं रेडी
नमस्कार,
आणि तुम्हाला काम
सगळं, आमचं सगळं
मी
चालू आहे.
तयार आहे.
सरपंच गोरक्षनाथ बाबासाहेब नवले, ग्रामपंचायत मालदाड. मी आज सार्वजनिक बांधकाम या विभागात आलो होतो. कारण असं होतं का दोन हजार तेवीस चोवीस या वर्ष साली आमच्या इथे तलाठी कार्यालय आणि ग्रामपंचायत कार्यालय या दोन्ही कार्यालयांची इमारत एकत्रितपणे आम्ही करण्यासाठी पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत हे काम होतं, परंतु आज तगायत ह्या इमारतीचं काम बरंचसं अपुरं आहे आणि ठेकेदारांच्या म्हणण्यानुसार का याच्यामध्ये जे अपुरं काम आहे ते इस्टिमेटच नाही. तर याचा शहानिशा करण्यासाठी मी वेळोवेळी त्या ऑफिसला आलो, परंतु अधिकाऱ्यांनी पूर्ण टाळाटाळ केलेली आहे. त्यामुळं आज प्रत्यक्षात येऊन आणि यांना आज जे जे आम्ही यांना पत्रव्यवहार केले ते दाखवून मग तुम्ही का टाळटाळ करतात असा जाब विचारला, परंतु अधिकाऱ्यांना कोणतंही उत्तर नव्हतं. त्यांनी आम्हाला पंचवीस तारखेची डेडलाईन दिली. माननीय कार्यकारी अभिया अभियंता साहेब श्री वरपे साहेब यांच्यासोबत चर्चा करून आणि आपण पुढील निर्णय घेऊ असं शाखा उपअभियंता व शाखा अभियंता या दोन्ही अधिकाऱ्यांनी आज मला सांगितलंय. पंचवीस तारखेनंतर जर योग्य तो त्यांनी निर्णय घेतला नाही तर ह्या कार्यालयात काहीतरी चुकीचं चाललंय असा मात्र आम्ही सर्व ग्रामस्थांना आणि समाजाला सांगू आणि इथं मोठं आंदोलन आम्ही छेडू.